हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर ज्यावेळेस आम्ही जंगल विलाचा होम टूर दाखवला होता त्यावेळेस भरपूर अशा कमेंट्स आल्या की ताई सेपरेट एक किचन टूरचा व्हिडिओ करा. किचन
आणि हो, आणि किचनमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट कशी करता आणि कसं सेटिंग केलेलं आहे किचनचं तर ते दाखवा. तर भरपूर दिवसाचं चाललेलं, तर आज म्हणजे म्हटलं चला घेऊयात तो किचन टूरचा ब्लॉग.
फायनली म्हटलं चला आज किचन टूर घेऊयात. आणि फक्त किचन टूरच नाही, किचनमध्ये भरपूर अशा ज्या युजफुल टिप्स आहेत ज्या आम्ही यूज करतो, किचनमध्ये भरपूर कामं येतात, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहोत.
हो,
चला तर मग व्हिडिओला लेट न करता सुरुवात करूयात. तर इथं आहे हॉल आमचा आणि इथंच हे पार्टेशन टाकून इकडे लगेच आम्ही किचन हे केलेलं आहे.
इथनं स्टार्ट होतंय आमचं किचन. हो, तर इथनं किचन स्टार्ट होतंय आणि इथं पहा आम्ही अशा पद्धतीचा हा कप्पा बनवून घेतलाय. तर याच्यामध्ये अशा पद्धतीने आम्ही सगळे कंटेनर सेट केले. तर त्याच्यामध्ये सगळ्या डाळी, ह्या कप्प्यामध्ये पूर्ण डाळी आहेत. तर वरती म्हणजे असं छोटं मोठं लागणारं सगळं किचनचं सामान याच्यामध्ये ठेवले आणि घ्यायला खूप सोपं जातं आम्हाला इथनं लगेचच्या लगेच.
तर इकडं सगळे कंटेनर तुम्ही पाहिले असतील. त्यानंतर इथं जस्ट आमचा किचन कट्टा स्टार्ट होतो. तर इथं आम्ही ठेवलेला आहे माठ. आणि सगळ्यांनाच माहीत आहे की कॉपरच्या भांड्यामध्ये पाणी पिलेलं खूप चांगलं असतं. तर सगळ्यांकडेच काही मोठे मोठे कॉपरचे भांडे नसतात, सगळ्यांच्या घरात छोटे असतात. खूप सगळ्या पूर्ण फॅमिलीला कॉपरच्या भांड्याचं पाणी प्यायचं म्हणल्यानंतर एक आपल्याकडे अशी छान अशी ट्रिक आहे की सगळी फॅमिली एका छोट्याशा तांब्यामधून कॉपरच्या भांड्यातलं पाणी पिऊ शकते. तर ती कुठली ट्रिक आहे आपण पाहूयात, चला. तर इथे पहा, हा तांब्या घेतलेला आहे मी, जो की तांब्याचा आहे कॉपरचा, आणि हा भरून घेतलाय. तर हा जो माठ आहे तो माठ फिल्टरच्या पाण्याने भरून घेतलाय. जो तांब्या आहे कॉपरचा तो यामध्ये सिंपल आपल्याला टाकून द्यायचा आणि नंतर झाकून लावून घ्यायचं. जर रात्रीचा यामध्ये आपण हा तांब्या टाकला की सकाळपर्यंत त्या पाण्यामध्ये तो तांब्या तसाच राहतो आणि सगळ्या फॅमिलीला म्हणजे कॉपरचं पाणी प्यायला मिळतं. तर ही ट्रिक आम्ही यूज करतो, तुम्ही सुद्धा यूज करून पहा. आहे की नाही मैत्रिणींनो कमालची ट्रिक ही, नक्की ट्राय करून पहा, खूप छान आहे. त्यानंतर इथं होतं, इथं त्यानंतर इथं आहे लगेच गॅसची शेगडी. आणि इथं पहा, ही कमालची ट्रिक आहे. ही जी मोकळी कोलिनची बॉटल असते घरामध्ये जी आपण फेकून देतो, तर ती खूप युजफुल आहे. यामध्ये आम्ही पाणी, 2 चमचे डेटॉल आणि थोडासा विम बारचं जे जेल असतं आपण भांडे घासायला यूज करतो ते असं भरून ठेवले. ते का, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना भरपूर माशा मुंग्या घरामध्ये म्हणजे येण्याची शक्यता असते. तर मग ज्यावेळेस पण आम्ही किचन कट्टा सगळा साफ करतो संध्याकाळी पण आणि दुपारी पण, ज्यावेळेस आपलं काम होतं साफ केल्याच्या नंतर हे सगळं असं सगळीकडे स्प्रे करून एक कपडा मारायचा, जेणेकरून आपलं किचन सगळं डिसइन्फेक्टेड होतं आणि माशा आणि मुंग्या यायची शक्यता नसते. तर खूप छान आहे ही सुद्धा ट्रिक, नक्की यूज करून पहा. आणि मेन म्हणजे किचनमध्ये वास वगैरे येत नाही.
त्याच्यानंतर लगेच इथून आमच्या किचन ट्रॉल्या स्टार्ट होतात आणि याच्यामध्ये मग आम्ही सगळी आमची जी डेली यूजची जी भांडी आहेत तर ती याच्यामध्ये अरेंज केलेली आहेत. तर ही जी ट्रॉली आहे ही सगळी आम्ही स्पूनसाठी यूज केली आहे की मोठे स्पून छोटे स्पून सगळे. आणि हे जे दोन डब्बे दिसत आहेत तुम्हाला, हा आणि हा डब्बा, तर हे दोन डब्यांमधील ना तर एका डब्यामध्ये चपात्यासाठी तेल ठेवलेलं आहे आम्ही आणि ह्या दुसरा डब्बा जो आहे तर याच्यामध्ये एकदाच चाळून पीठ ठेवलेलं आहे. तर हे आम्ही अशी ट्रिक वापरतो आणि 2-3 दिवसाला मग हे दोन्ही डब्बे चेंज करतो. तर मग काय होतं, डेली चपात्या लाटताना ना की पटकन आपल्याला तो डब्बा घ्यायचा, रोज रोज चाळायची वगैरे गरज पडत नाही, तर पटकन होतं नाही का, टाइमाची मेन म्हणजे बचत होते. आणि त्याला दुसरा लगेच दुसरी ट्रॉली आहे, तर याच्यामध्ये आम्ही सगळ्या वाट्या वगैरे आणि छोट्या प्लेटा वगैरे अरेंज केलेल्या आहेत. आणि तिसऱ्यामध्ये पण त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजच्या प्लेटा अरेंज केलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मग इथं आहे शेगडी आमची. तर ही 3 याची आम्ही शेगडी घेतलेली आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण पटपट होतो आमचा आणि टायमाची पण बचत होते. आणि त्याच्यावरती मग ही चिमणी, तर चिमणीवरती मस्त असं एक सिंपल फ्लॉवर पट ठेवलाय, तर यांनी म्हणजे लांबनं ना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि छान दिसतो. आणि इथं खिडकीमध्ये पण अशा पद्धतीचे छोटे छोटे फ्लॉवर पट ठेवलेले आहेत, तर यांनी सुद्धा किचनला लुक एक छान येतं.
आणि खिडकीतनं सकाळ सकाळ ओपन केली ना ती खिडकी, आता चिमणी आहे त्यामुळं ओपन करायची काही हे येत नाही, पण ओपन केल्याच्यानंतर खूप छान अशी फ्रेश हवा येते.
हो हो, नेट आहे त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आमचं घर गावाकडे आहे, त्याच्यामुळं आमचा जंगल विलाचा व्हिडिओ ज्यांनी अगोदर पाहिला असेल त्यांना तर माहितीच आहे की आमच्या घराच्या साईडनी सगळे डोंगरच डोंगर आहे. तर इथनं म्हणजे सकाळ सकाळ खिडकी ओपन केली की एवढी सुंदर थंडगार हवा, असं छान वाटतं एवढं ना. आणि डोंगर वगैरे पण दिसतात, तर म्हणजे फ्रेश वाटतं नाही का, मूडच एक फ्रेश होऊन जातो कितीही ऑफ मूड असला तरी सुद्धा. तर त्याच्यानंतर इथं लगेच परत दुसरी ट्रॉली आहे, तर याच्यामध्ये सगळे आम्ही ग्लास वगैरे अरेंज केलेले आहेत आणि खालच्या कप्प्यामध्ये सगळे तांबे. तर आपल्या महाराष्ट्र साईडला तांब्याची खूप फॅशन आहे, त्याच्यामुळे तांबे एक तांब्या जेवताना घेतला की जेवण होईपर्यंत टेन्शन नाही.
आमच्या बाबांना स्पेशली तांब्या लागतो.
हो हो, मुलं वगैरे आमची घेतात ग्लास, पण बाबांना स्पेशल तांब्या लागतो.
आणि या सुंदर अशा 2 फुट मॅट ज्या की थंडीच्या दिवसामध्ये उभं राहण्यासाठी आम्ही आणल्या होत्या दोघींना 2.
हो,
तर इथं पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसतात ह्या किचनमध्ये 2 अशा ठेवल्या की,
पायाला मस्त वाटतं घालून.
कारण थंडीच्या इथं आम्ही थंडीच्या दिवसात शिफ्ट झालतो ना, मग खाली उभं राहिले की खूप थंड लागायचं पायाला, त्याच्यामुळे मग ह्या आम्ही 2 मार्केटमधनं आणल्या.
याच्यामध्ये ना सगळे मोठ्या साईजचे पातेले वगैरे आम्ही अरेंज केलेले आहेत आणि याच्यामध्ये पण तेच कढया वगैरे. तर मोठ्या म्हणजे मोठ्यापासून ते छोट्या साईज पर्यंत सगळ्या प्रकारच्या कढया आम्ही ठेवलेल्या आहेत. कारण टिफिनला वगैरे पटकन थोडीशी भाजी बनवायची म्हटली की मग छोटी कढई यूज करतो आणि जसं जशी भाज्यांची क्वांटिटी असेल तसं तसं मग आम्ही कढयांची हे पण वाढवतो, तशा पद्धतीच्या कढया घेतो.
त्यानंतर गॅसला खेटूनच इकडे हे असे कॉर्नर काढलेले आहेत काचेचे, तर हे नंतर बसवले आम्ही. आणि इथे सगळे कॉफी मग, मिल्क मग असे अरेंज केलेले आहेत. त्यानंतर इथे हे चिनी मातीचे 4 पॉट ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये लोणचं किंवा मग चटण्या असं काही काही भरून ठेवलेलं आहे. जवळच डायनिंग टेबल आहे, त्यामुळे ज्याला जसं वाटेल तसं येऊन ते घेतात. आणि वरती ठेवलेले आहेत ते 4 मग स्ट्रॉचे, जे की खूप युजफुल आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतं. की हे जे 4 जार आहेत हे ऑनलाईन मागवलेले आहेत अमेझॉनवरनं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात जसं ज्यूस वगैरे पिण्यासाठी खूप छान आहे. आम्ही काय करत असतो, एकदाच बनवतो, त्या जारमध्ये टाकतो आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो. मग ज्याला जसं वेळ, ज्याला जसं टाइमानुसार ज्याला जसं प्यायचं तसं ते येऊन पितात. तर खूप मस्त आहेत ते, स्पेशली मला तर खूप आवडतात ते जार. त्यानंतर इथं एक छोटासा स्पीकर आम्ही आणून लावलेला आहे 120 रुपयाचा गायत्री मंत्रांचा. त्याला काही ब्लूटूथ वगैरे कनेक्ट काही लागत नाही, चार्ज लागत नाही. आपलं सिम्पल जसं मोबाईलला चार्जला आपण लावतो. स्पीकर आम्ही 1 ते 1.5 महिन्यापासून वापर करतोय, तर खूप चांगला चाललाय, अजून तर काही प्रॉब्लेम नाही. आणि खूप सायलेंट असा मस्त सकाळ संध्याकाळ किचनमध्ये किंवा हॉलमध्ये पण लावू शकता. मंत्राचा थोडासा कानावरती आवाज असला की छान वाटतो, तर सकाळ सकाळ आम्ही लावून देत असतो आणि कधी जमलंच तर संध्याकाळी. त्यानंतर खूप किचनमध्ये युजफुल असं ठरणार आमचं हे स्पायसेस रॅक, जे की मी मागवलेलं होतं ऑनलाईन. तर सगळे मसाले जे असतात आपले असे आपण फोडतो आणि तसेच पॅकेट मग एखाद्या डब्यामध्ये ठेवतो, मग ते कधी एकत्र होतात. वरचा जर बॉक्स हरवला तर आपल्याला समजत नाही कुठला मसाला आहे. तर खूप छान आहे हे, अमेझॉनवरून मागवलेलं आहे, फक्त 500 रुपयाचंच आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही इथं असे बल्ब शेपमध्ये छोट्या छोट्या बरण्या दिलेल्या आहेत त्यांना, खूप प्रिटी दिसतात ह्या. तर याच्यावर सगळे आम्ही असे मसाले सोडले त्याच्यामध्ये आणि असे नावांचे लेबल लावले. तर पावभाजी मसाला, पनीर मसाला, आमचूर पावडर, असं सगळं काही, मीठ मसाला, चिकन मसाला.
आता भरपूर दिवस झाले त्याला लेबल लावलेले, आता चेंज करायचे आहेत आम्हाला, जेव्हा टाइम भेटेल तेव्हा करू.
आणि याच्या खालीच हा जो टर्न टेबल आहे केकचा, काय व्यवस्थित चालत नव्हता, तर म्हटलं मग याच्यावरती ठेवायला ठीक आहे, सफाईला पण चांगलं जाईल म्हणून तो काय फेकून दिला नाही आम्ही. याच्यावरती हे स्पायसेस रॅक मांडलं आणि खूप मस्त आहे. मेन मीन्स ह्या बॉटलचा शेप खूप छान आहे, जसं बल्ब असतो ना, ते जुने बल्ब असायचे तर त्या टाईपचा आहे. आणि एक मसाल्याचं पॅकेट याच्यामध्ये आरामशीर बसतं. तर याला सुद्धा मला वाटतं 4 वर्ष झाले असतील ना. खूप मस्त आहे हे सुद्धा, अमेझॉनवर नक्की तुम्ही पाहू शकता. स्पायसेस रॅक तुम्ही सर्च केलं की येईल. त्यानंतर इकडे स्पेशल आम्ही हे क्रॉकरीसाठी बनवून घेतलंय. तर यात सगळ्या प्रकारच्या क्रॉकरीज आहेत. ॲक्च्युली हे सुद्धा नंतर आम्ही बनवलं, अगोदर काय प्लॅनिंगमध्ये नव्हतं. तर इकडे छोटे ग्लास ठेवलेले आहेत, तिकडे वरती वाईन ग्लासेस आहेत, इकडं वाट्या ग्लास, तिकडे सेटच्या वाट्या वगैरे ठेवलेल्या आहेत, इकडं ज्यूसचा मग ठेवलेला आहे. त्यानंतर ही हायड्रोलिक सिस्टीम आहे, आपण नॉर्मल असं टच केलं तरी पण ते वरती जातं. आणि ही सिस्टीम आम्ही वरती बेडला सुद्धा केलेली आहे. इकडं आईस्क्रीमचे सगळे हे पॉट ठेवलेले आहेत. इकडं थोडेसे वेगळे काहीतरी असे बाउल आहेत खीर वगैरे घेण्यासाठी. म्हणजे सगळं हे क्रॉकरीसाठी एक स्पेशल करून घेतलंय, जेणेकरून थोडंसं किचनचं लुक एक छान येईल. त्यामुळे हे नंतर आम्ही प्लॅन केला क्रॉकरीसाठी स्पेशल. त्यानंतर इकडे सगळे डेली यूजचे कप वगैरे ठेवलेले आहेत.
घ्यायला इझी जातं आणि शेजारीच बशा पण आहेत, तर ह्या बशा ना आमच्या अक्काला आणि बाबाला अजून सुद्धा लागतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जुनी जी माणसं होती तर ती बशा कप जरी दिला तरी पण बशीमध्ये चहा प्यायची त्यांना सवय होती, त्याच्यामुळे ते अजून पण पितात.
आणि त्यानंतर इकडं आमची उद्याच्या ब्रेकफास्टची तयारी आजच झाली. इडलीचं भिजायला घातलंय, तर ते सुद्धा आम्ही इथे ठेवलंय भिजायला घालून. त्यानंतर इकडं ज्युसर ठेवलेला आहे. हा ज्युसर आहे क्रोमामधून आम्ही घेतलेला आहे आणि ऑफरमध्ये मिळाला होता. ह्या ज्युसरबद्दल पण एक कमेंट आली की ताई याची डिटेल द्या. तर हा क्रोमामधून घेतलेला आहे आम्ही, क्रोमा कंपनीचाच आहे. आणि मला वाटतं 6,500 एक क्रोमाची आम्हाला यावरती प्रेस सुद्धा फ्री भेटली होती आणि खूप छान आहे. 6 महिने झाले वापरतोय, काही याला प्रॉब्लेम आलेला नाही, चांगला ज्युसर आहे. त्यानंतर इकडं आहे मिक्सर, छोटा से छोटा आपला नाही का नवीन याचा. तर
मिनी मिक्सर टाईप आहे, खूप छान आणि मला तर खूप आवडतं. तर मी जेव्हा क्वार्टर्समध्ये होते ना तर तेव्हा हा मी सोबत घेऊन गेलेली.
5 वर्ष झाली याला पण.
तर हो, आणि खूप छान, तिथं बी भरपूर बायकांना तो आवडला आणि मस्त आहे, अजून सुद्धा छान चालतोय, फिलिप्स कंपनीचा आहे.
आणि इकडं आम्ही ठेवत असतो तर जे आपले पिठाचे डब्बे असतात, गहू, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ. तर हे पिठाचं सुद्धा एक ट्रिक सांगते की ज्यावेळेस आपण गिरणीतनं दळून आणतो त्यावेळेस आपण बाहेरच काय करायचं, पीठ आहे ना एक खटी म्हणजे चाळून डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर ते एक खटी का, कारण काय आहे ज्यावेळेस आपण डब्बा बाहेर काढतो चाळतो तर ते इकडे तिकडे सांडतं किंवा डब्याला पिठाचे हात लागतात आणि
हो, टाइम खूप वेस्ट होतो आपला नाही का.
आपली आणि वेळेची बचत होते की चाळलेलं पीठ असलं की पटकन आपण सकाळ सकाळ मुलांना टिफिन वगैरे बनवायला लागतं, पटकन घेऊन पीठ मळू शकतो. तर आमची तिन्ही पीठ आमच्या अक्कांकडे ड्युटी असते चाळून ठेवायची, गिरणीतनं दळून आणले की लगेच. तर ते
हो, एकदा एक अर्धा पाऊण तास दिला की मग महिनाभर किंवा 15-20 दिवसासाठीचं काम आपल्याला सोपं होऊन जातं.
बाहेरच बसून त्या लगेच बाहेरच्या बाहेर चाळून डबा वगैरे पुसून आतमध्ये आणून ठेवतात. त्यानंतर वरती इथं हे अशा टाईपचे सगळे किचनचे स्टोरेज सामान ठेवण्यासाठी केलेले आहेत कप्पे.
हो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, उन्हाळी काम वगैरे केलं की मोठे मोठे टिपा डब्बे आपण भरून ठेवतोच. तर त्यामुळे आम्ही किचनला भरपूर असं स्टोअर काढलेला आहे इथंही आणि आतमध्ये पुढे अजून आमचं किचनचं स्टोअर आहे की ज्याच्यामध्ये आम्ही सगळं काही ठेवलेलं आहे. तर ते तुम्हाला पुढं दाखवन.
आणि हा आहे प्रेस्टीजचा राईस कुकर आहे. तर त्यामध्ये बिर्याणी म्हणा किंवा स्टीम राईस म्हणा खूप मस्त होतो या कुकरमध्ये. त्यानंतर इथे ठेवलेला आहे इंडक्शन.
तर इंडक्शनचा फारसा कमीच वापर होतोय आमचा बरं का, कारण की इकडं जास्त 3 शेगड्या असल्यामुळं आमचं पटपट असं स्वयंपाक होतो, त्याच्यामुळं.
आणि इकडे ठेवलेला आहे मायक्रोवेव्ह. आणि थोडंसं एक छान असं हा कॉर्नर दिसण्यासाठी इथं हे ठेवलेला आहे मस्त असा हा पॉट पहा. आणि यामध्ये हे त्यानंतर इथे पहा हे तेल ठेवलेलं आहे जे किचनमध्ये रोज यूज करतो. त्याच्या खाली एक सिंपल असा ट्रे ठेवलाय, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवलेत आणि मग वरती हे तेलाचा पॉट ठेवलाय. कारण काय होतं ज्यावेळेस आपण तेल टाकतो त्याचे ओघळ खाली येतात आणि मग ते खाली फरशीला लागतात. तर मग यामध्ये असं हे खूप छान आहे, खालचे म्हणजे जागा खराब होत नाही. तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकता हे असं तेलाची जी भांडी असतात किंवा किटली असते तुम्ही छोट्या प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इकडे सोपची बॉटल ठेवलेली आहे, यामध्ये आहे सोप. तर हे खूप छान जवस तीळ असं सगळं काही मिक्स करून भाजून आम्ही ठेवत असतो. आता ही रेडीमेडच आहे ऍक्च्युली, पण आम्ही घरी बनवत असतो. घरी बनवायला वेळ नाही मिळाला म्हणून वेट लॉससाठी खूप चांगली आहे ही. याच्यामध्ये सोप, बडीशोप आणि जवस 3 इन्ग्रेडियंट्स असतात आणि थोडे धन्याची डाळ. तर ती
हो, तर हे तिन्ही पण तुम्ही समप्रमाणात आणून घरी भाजवले ना मंद आचेवर तरी ही घरच्या घरी मस्त सोप तयार होते.
सकाळ सकाळी एक चमचा खाल्ला की वेट लॉससाठी खूप चांगलं आहे हे.
हो, तर आम्ही करत असतो, पण एकदा त्या दिवशी मार्केटमध्ये गेलो तर दिसली तर घेतली आणि
हा वेळ नव्हता पण म्हटलं चला घेऊन पाहूयात कसं लागतंय. तर 100 रुपये मला वाटतं याची प्राइस आहे आणि हा 90च आहे.
90च आहे.
आणि हे पाहू शकता तुम्ही, असं सगळं काही यामध्ये आहे. फ्लॅक्सीड्स, पुन्हा फ्लॅक्सीड्स आहेत, तीळ आहेत, फक्त यामध्ये धन्याची डाळ नाहीये. आम्ही ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस धन्याची डाळ सुद्धा त्यामध्ये टाकतो.
तर त्याच्यानंतर आहे लगेच आमचं फ्रीज आणि फ्रीजवरती थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी पुन्हा एकदा परत 2 आम्ही पॉटवरती ठेवले आणि ह्या छोट्या छोट्या टोकऱ्या आहेत. तर ज्यावेळेस जास्त प्रमाणात फ्रूट वगैरे आणतात तर तुम्हाला एक सांगायचंय की याच्यामध्ये ठेवलेला आहे आम्ही हा मसाला. तर हा मसाला ना असा बनवलाय आम्ही की ह्या मसाल्यापासून ना कोणतीही व्हेज भाजी, व्हेज असो किंवा नॉन व्हेज असो, तर कोणत्याही प्रकारच्या भाज्या आपण म्हणजे बनवू शकतो. तर हा इन्स्टंट म्हणजे 15 दिवसातून किंवा महिन्यातून आम्ही अशा पद्धतीचा मसाला बनवून ठेवतो, जेणेकरून हो संपतो.
शक्यतो 15 दिवसालाच आमचा बनतो, 15 दिवसात संपतो.
आणि 2 चम्मच जर एका भाजीला मसाला टाकला ना की भाजी एकदम टेस्टी बनते, खूप छान म्हणजे हॉटेल स्टाईल भाजी बनते ह्या मसाल्यापासून.
आणि यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स आहे, हावरी, खोबरं असं बरंचसं काय काय आहे.
हो हो हो
तर 15 दिवसात आम्ही हा डबा भरून ठेवत असतो आणि ज्यावेळेस पण भाजी करतो सकाळ सकाळ मुलांना वगैरे पटकन 2 चमचे त्यामध्ये ऍड करतो. आणि प्लस आपला
हो, आणि पटकन होती. रोजची झंझट असती की मसाला बनवा, मग नंतर पिसा आणि त्याच्यामध्ये मग खूप वेळ जातो. तर ही म्हणजे पटकन आणि झटपट होण्यासाठी हे खूप छान मसाला आहे. तर याची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच एक दिवस शेअर करू की कशा पद्धतीने आम्ही हा मसाला बनवलेला आहे.
भरपूर दिवसाचा आम्ही यूज करतो हे ऍक्च्युली 7 ते 8 वर्षापासून आणि 15 महिनाभर पण राहतो, पण आमचं 15 दिवसाला संपतो.
हो हो हो, आणि खूप टेस्टी बनतात भाज्या, व्हेज असो नॉन व्हेज असो आणि कोणत्याही भाज्यांमध्ये टाकला तरी पण छानच बनतो.
आम्ही काही जास्त नाही बनवून ठेवत. अगदी कडधान्याला सुद्धा म्हणजे कशालाही टाकू शकता तुम्ही, खूप छान होतात या मसाल्यानी भाज्या.
हो, आणि त्यानंतर इकडे ह्या साईडला सगळं फ्रीजर आहे आमचं. तर फ्रीजरमध्ये ना आम्ही एक्स्ट्रा असे शेंगदाणे झालं, रवा झालं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे उन्हाळ्यात तर जास्त प्रमाणात रव्यामध्ये किंवा ड्रायफ्रुट्समध्ये कीड लागते आणि खराब होतात ड्रायफ्रुट्स. तर फ्रीजरमध्ये ठेवल्याच्या नंतर ना तर मठ आहे आणि शेंगदाणे आहे.
सगळे कडधान्य थोडक्यात आणि ड्रायफ्रुट्स.
हो
म्हणजे फ्रीज घेताना आम्हाला असा प्रश्न पडला होता की अख्खं फ्रीजर आपण काय यूज होणार, पण
हो, एवढं तर काही फ्रीजरमध्ये आपण ठेवणार नाही.
तर शेंगदाण्यापासून रवा, सगळी कडधान्य, सगळे ड्रायफ्रुट्स असं सगळं आम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करतो. आणि खरं सांगू का, फ्रीजरमध्ये स्टोअर केलेले ड्रायफ्रूट इतके क्रंची आणि छान लागतात ना खायला.
हो, खूप टेस्टी लागतात. तर इथं वरती व्हिप क्रीम आहे, आम्ही केक बनवतो त्याच्यामुळे इथे व्हिप क्रीम ठेवलेली आहे आणि खूप छान यूज होतो या फ्रीजरचा तर स्पेशली, तर कीड वगैरे लागण्याचा काही धोका नाही.
म्हणजे घेतला त्यावेळेस नंतर मला टेन्शन आलं की काय करणार याचं आता, पण ते 1-1.5 महिन्यामध्ये इतकं भरून गेलं सगळं.
हो, तर त्यानंतर इथं आहे आमचा डायनिंग टेबल आणि डायनिंग टेबलवरतीच इथं एक जग ठेवलाय आम्ही भरून, कारण की आमचा ॲरो आहे वरती, तर ध्रुवचा म्हणा किंवा रुद्रचा म्हणा की हात पुरत नाही, त्याच्यामुळं मग काय की अशा पद्धतीने आम्ही इथून भरून ठेवला की मग ते जेव्हा पाहिजे तेव्हा घेतात. आणि मग इथं फ्रूटच्या टोकऱ्या वगैरे इथं अरेंज केलेल्या आहे. मी मग अशीच म्हणलं की जास्त प्रमाणात फ्रूट आणले की मग ज्या स्टोअरमध्ये टोकऱ्या ठेवल्या त्याही पुरत नाही.
आणि कसं वरती फ्रूट असले की मुलं पण आमचा ध्रुव जेव्हा पाहिजे तेव्हा येऊन घेतो आणि खातो फ्रीजमध्ये.
हो हो, दिसलं का मग मुलं आपोआपच मागतात आणि असं जबरदस्ती मग आपण घेऊन त्यांच्या मागं पळालं की हे खा हे खा, तर ते नाहीच खात.
हा,
त्याच्यामुळे असं जर दिसलं तर मग घेऊन खातात.
असं त्याला खेळता खेळता दिसलं तरी तो घेऊन बाहेर जातो एखादा ऍपल वगैरे आणि खात बसतो. तर हे अशा पद्धतीने ते सगळे फ्रुट्स आम्ही ठेवत असतो टेबलवरतीच.
हो. तर त्याच्यानंतर ह्या ज्या चेअर आहेत डायनिंग टेबलच्या, तर याला आम्ही ना हे कवर यूज केलेले आहेत. तर कवर याच्यासाठी यूज केलेत कारण की चेअर मुलं खूप खराब करतात आणि जेव्हापासून नवीन आणले तेव्हाच आम्ही हे कवर घालून टाकले आणि 8 ते 15 दिवसाला आम्ही हे कवर धुतले की मग खुर्च्या खराब व्हायची काही टेन्शन नाही. आणि त्याच्यानंतर परत पुन्हा इथं किचनचं स्टोअरसाठीच ठेवलेलं आहे. तर ह्या कप्प्यामध्ये ना पूर्ण आम्ही आमचं केकचं सगळं सामान ठेवलेलं आहे.
बेकिंग मटेरियल आहे त्यामध्ये सगळं, टूल्स पासून अगदी सगळं मटेरियल पर्यंत.
हो हो, आणि याच्यामध्ये किचनचं लागणारं सामानच ठेवले आम्ही.
सगळा झाला किचन टूर. आणि किचनच्या इकडं साईडलाच आमचं किचनचं स्टोरेज आहे. सगळं आम्ही इथं स्टोअर करतो जास्त क्वांटिटीमध्ये आणलेलं सामान किंवा धान्य धुन्य. आता शेती म्हणल्यानंतर गहू वगैरे जास्त होतात तर ते सगळं इथं आम्ही स्टोअर करत असतो. चला तर मग आपण पाहूयात कसं स्टोअर केलंय. तर इथं स्टोअर रूम मध्ये किचनच्या एंट्रीलाच इथं आम्ही हे डस्टबिन ठेवलंय, झाडू, डस्टबिन, प्लेट काय असेल ते क्लिनिंगचं सामान इथं असतं. त्यानंतर इथं आहे त्या धान्याच्या कोथ्या, ह्या पहा तुम्ही किती छान आहेत. तर ह्या दोन आम्ही घेतलेल्या आहेत गव्हासाठी आणि ज्वारीसाठी. तर तुम्हाला ओपन करून दाखवते मी, हे बघा. तर याच्यामध्ये सगळे आम्ही गहू ठेवतो असे आणि याच्यामध्येच मग मोजायचं हे आदोली म्हणा किंवा चाळण म्हणा, जे की पटपट सापडतं हे असं.
हो, जी ती वस्तू जिथे जिथे तिथे ठेवली ना की मग ती सापडती पटकन आणि वेळेची बचत खूप होते. मग पटापटा सापडतं, पटापटा झटपट कामही होतं.
आणि खूप याच्यामध्ये म्हणजे मला वाटतं 1.5 पोतं बसत असेल ना, 1-1.5 पोतं.
हो, आणि सांगायचं हे असं की याच्यामध्ये ना इथं यांनी अशा प्रकारचा दरवाजा दिलाय, म्हणजे जी वस्तू आपल्या टप वगैरे ज्याच्यामध्ये आपल्याला दळण करायचं आहे ते, तर
ओपन केलं की इथनं लगेच त्यामध्ये सगळं गळतं आपोआपच, कारण वरती लोड खूप असल्यामुळे. खाली आम्ही अशा विटा ठेवल्यात हाईट येण्यासाठी,
हो, कारण की आणल्याच्या नंतर ना भरपूर दिवस हे असंच पडलेलं की विचार करत होतो की खाली जर प्लेन ठेवलं तर मग येणार, भांडं लावता येणार नाही.
खाली आपल्याला भांड लावता येणार नाही.
मग म्हटलं आम्ही आयडिया अशा केली की आपलं फरचीचा आमचा ना थोडासा कडाप्पा उरलेला होता आणि तो पडलेला होता, तर मग अशा पद्धतीने विटा ठेवल्यात, त्याच्यावर तो कडाप्पा ठेवलाय आणि मस्त ही ट्रिक वापरली.
तर दोन्ही तर अशा अरेंज केलेल्या आहेत, गव्हासाठी, बाजरीसाठी आणि इकडे एक ज्वारीसाठी, जे की घरामध्येच होतं बॉक्स हा, त्यामध्ये ज्वारी ठेवली. इकडे आमचं काय असेल ते लसूण, कांदे सगळं काही असतं इथं.
हा आहे आमचा रांगोळीचा डब्बा, म्हणजे डेली पटपट सापडतात त्या गोष्टी, त्याच्यामुळे ठेवल्यात.
ती अशा प्रकारचे कप्पे काढून घेतलेले आहेत, जे की कधी मधी लागणारे डब्बे किंवा मग जास्त स्टोअरमध्ये जास्त आपण क्वांटिटीमध्ये सामान आणतो तर ते सगळं स्टोअर करण्यासाठी इथं असं करून घेतलंय फर्निचरमध्येच, जेणेकरून सगळे भरपूर असे डब्बे यामध्ये बसतात.
तर इथं आमच्या मुलांच्या आल्याच्या नंतर मग इकडे तिकडे टिफिन बॅग फेकतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मुलं कसे आहे कसे करतात. त्याच्यामुळे इथं ठेवलं की सकाळी म्हणजे पटपट पटपट सापडतात प्रत्येक गोष्टी.
तर किचनच्या डाळी वगैरे ज्यावेळेस आम्ही एक खटी किराणा भरतो तर त्यावेळेस जेवढं बरणी आहे तिकडे जे दाखवलं तुम्हाला मी रॅक, जे बरण्यांचं रॅक होतं त्यामध्ये आम्ही स्टोअर करत असतो. आणि जेही काही उरल ते आम्ही ही जी मोठी टीप आहे त्याच्यामध्ये ठेवून देत असतो. ज्यावेळेस तिथला आमचा स्टॉक म्हणजे संपन आम्ही इथून घेऊन जातो. कारण काय होतं, एकाच याच्यामध्ये आपण ठेवलं ना की वेळेवर आपल्याला सापडतं. कधी कधी काय होतं की आपल्यालाच लक्षात राहत नाही की वस्तू आपल्याकडे आहे की संपली.
हो, महिन्याच्या एंडिंगला हाच प्रॉब्लेम होतो आणि जास्त बिझी असणार आहे म्हणजे जॉब करणाऱ्या महिलांना तर असंच होतं आणि हाऊसवाईफला पण तोच प्रॉब्लेम होतो की म्हणजे विसरून जातो की आपल्याकडं हे आहे नाहीये म्हणून.
मग त्याच्यामुळे एकाच भांड्यामध्ये आपण ही मोठी टीप आहे आमची, तर अशीच पडलेली होती, तर आम्ही याच्यामध्ये सगळा किराणा ठेवून देत असतो. ज्यावेळेस तिकडचा स्टॉक संपत इकडून आम्ही त्यामध्ये नेऊन ओतत असतो. तर इकडे सगळ्या प्रकारचे सॉस असे आहेत, पिझ्झा सॉस वगैरे, जॅम सॉस, मुलांच्या बॉटल्स, पुन्हा मयोनीज. तर ह्या पिझ्झा सॉसवर एक आठवलं की आम्ही मुलांना घरीच मस्त असा हेल्दी पिझ्झा बनवत असतो, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण. जर तुम्हाला त्याची रेसिपी पाहायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की एखादा ब्लॉग त्यावरती बनवू. खूप छान होतो पिझ्झा. आजकाल लोक बाहेर इतके पैसे देतात पिझ्झाला 400-500 रुपये, घरी खूप आपला
हो, आणि तो अनहेल्दी पण आहे, त्याच्यामध्ये मैदा वगैरे अजून भरपूर टाईप असतात. तर घरच्या घरी बनवलेला कधीही हेल्दीच असतो, तर बनवत असतो.
खूप मस्त होतो. असं नाही की मायक्रोवेव्ह मध्येच होतो, तो गॅसवरती पण होतो. तर आपण एखाद्या वेळेस नक्की ट्राय.
हो, कढईमध्ये.
तर मैत्रिणींनो, हा होता आमचा एक छोटासा किचन टूर आणि भरपूर अशा ज्या आम्हाला किचनमध्ये आम्ही ज्या आयडिया यूज करतो, ज्या ट्रिक यूज करतो त्या व्हिडिओ थ्रू आम्ही तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आणि प्रत्येक लेडीजचं म्हणजे किचन म्हणजे एक प्राण असतं की किचनमध्येच आपल्याला जास्तीत जास्त वेळ उभं राहून काम करावं लागतं, आपल्या मुलांना किंवा फॅमिलीला तिथं उभं राहून जेवण बनवावं लागतं.
हो.
त्याच्यामुळे
हो, आणि जास्त लेडीजचा टाइम जास्त किचन मध्येच जातो बाकीपेक्षा.
किचन टापटीप असणं खूप जरुरी आहे. संध्याकाळच्या वेळेलाच आम्ही आमचं किचन एकदम स्वच्छ असं करून घेत असतो, कारण सकाळी ज्यावेळेस आपल्याला किचनमध्ये जावं लागतं त्यावेळेस किचन एकदम छान फ्रेश दिसलं पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करायला मूड आला पाहिजे छान छान अशा नवीन.
हो. हो, आणि सकाळ सकाळ म्हणजे स्वच्छ किचन दिसलं की मग फ्रेश मनाला एकदम फ्रेश वाटतं आणि दिवसभर म्हणजे एक एनर्जी येते.
आणि ती माशाची आणि मुंग्यांसाठी जी ट्रिक सांगितली ना ती नक्की यूज करून पहा. त्यामुळे ना ते म्हणजे स्प्रे करून घेतला की बिलकुल माशा वगैरे येत नाहीत त्यांनी, त्याच्यामुळे छान आहे ती ट्रिक. म्हणजे आम्ही खूप वर्षापासून यूज करतो. आमचा ध्रुव पण आलाय बघा.
हो.
तर फ्रेंड्स, हा होता एक छोटासा व्हिडिओ आमचा जो की होता किचन टूरचा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.